N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी इंजिनियर एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. नंदुरबार जिल्ह्यातील मुसळधार पावसामुळे तळोदा धडगाव संपर्क तुटला. पुलावरून पाणी वाहत असूनही नागरिकांचा जीवघेणा प्रवास सुरू. धडगाव तालुक्यातील तीनसमाळ गावात बंधारा फुटला, घरात शिरले पाणी आणि मलबा. नंदुरबार शहरातील पिंपळाचे झाड कोसळले, सुदैवाने जीवितहानी टळली. धुळे शहरात पावसाचा कहर, पांझरा नदीला पूर, सर्व छोटे पूल बंद. गोमाई नदीला पुरामुळे तिखोरा पूल तडे गेल्याने सर्व वाहतुकीसाठी बंद. मुसळधार पावसामुळे अक्कलकुवा तालुक्यातील जांभापाणी शेल्टापाणी गावांचा संपर्क तुटला. महाराष्ट्रात चौदा हजार दोनशे चौऱ्याण्णव पदांसाठी मेगा पोलीस भरती, बेरोजगार युवकांसाठी आशेचा किरण. आता सविस्तर बातम्या. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा आणि धडगाव तालुक्यांचा संपर्क मुसळधार पावसामुळे पूर्णपणे खंडित झाला आहे. उदय नदीवरील पालखा गावाजवळील पुलावरून पाणी वाहत असून त्यामुळे या दोन तालुक्यांमधील वाहतूक ठप्प झाली आहे. प्रशासनाने पुलावरील वाहतूक बंद केली असली तरी स्थानिक नागरिक आणि शाळकरी मुलांचे पायी प्रवास सुरूच आहेत, ज्यामुळे त्यांचा जीव धोक्यात येऊ शकतो. या परिस्थितीत पुलावरून प्रवास करणे अत्यंत धोकेदायक असून प्रशासनाने या समस्येची तातडीने दखल घेऊन योग्य ती कारवाई करणे आवश्यक आहे. नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने या पुलावरील वर्दळ थांबवणे अत्यावश्यक आहे. N D T news bureau, Nandurbar. Nandurbar जिल्ह्यात गेल्या तीन चार दिवसांपासून मुसळधार पावसाचा कहर सुरू आहे, ज्याचा फटका धडगाव तालुक्यातील तीनसमाळ गावाला बसला आहे. गावात पाण्याच्या समस्येच्या निराकरणासाठी स्वयंसेवी संस्थांच्या मदतीने अकरा छोटे बंधारे बांधण्यात आले होते, परंतु पावसाचा जोर वाढल्यामुळे त्यापैकी एक मातीचा बंधारा फुटला. बंधारा फुटल्यामुळे पाणी आणि मातीचा ढिगार तीन घरांमध्ये शिरला, ज्यामुळे घरातील संसार उपयोगी वस्तूंचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. गावातील या घटनेमुळे नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रशासनाने तातडीने या परिस्थितीची दखल घेऊन आवश्यक ती मदत पुरवावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. N D T news bureau, Dhadgaon.
नंदुरबार शहरातील तांबोळी गल्लीमधील मंगलभुवनजवळील सुमारे एकशे वीस वर्षांपूर्वीचे पिंपळाचे झाड रविवारी दुपारी पावसामुळे कोसळले. या घटनेत काही वाहने व घरांचे किरकोळ नुकसान झाले, परंतु सुदैवाने जीवितहानी टळली आहे. या झाडाखालील छोटे मारुतीचे मंदिर देखील या घटनेत नुकसानग्रस्त झाले आहे. पावसामुळे नागरिकांची वर्दळ कमी होती, यामुळे मोठा अनर्थ टळला. पालिकेच्या अग्निशमन दलाचे अधिकारी व कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. अग्निशमन दलाच्या पथकाने झाड हटवण्याचे काम तत्काळ सुरू केले. N D T news bureau, Nandurbar. Dhule शहरात मुसळधार पावसामुळे पांझरा नदीला जोरदार पूर आला आहे. नदीत चौदा हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग होत असून त्यामुळे नदीवरील सर्व छोटे पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आले आहेत. पुलांवरून पाणी वाहत असल्याने जनजीवन विस्कळीत झाले आहे. धुळ्यातील मोठा पूल वगळता सर्व पूल बंद ठेवण्यात आले असून प्रशासनाने नागरिकांना पूरस्थिती असलेल्या भागात न जाण्याचे आवाहन केले आहे. आपत्ती व्यवस्थापन पथके तातडीने कार्यरत असून परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी सतर्कतेने काम सुरू आहे. N D T news bureau, Dhule. अक्कलकुवा तालुक्यातील दुर्गम भागात मुसळधार पावसामुळे परिसरातील नदी नाल्यांना पूर आला आहे. या पूर परिस्थितीमुळे जांबापाणी आणि शेल्टापाणी गावांना जोडणाऱ्या रस्त्यावर असलेल्या नाल्यावरील फरशी वाहून गेली आहे. त्यामुळे या गावांचा संपर्क पूर्णपणे तुटला आहे. खापर ते हेराफळी या मार्गावरील फरशी अतिवृष्टीमुळे वाहून गेली, ज्यामुळे या मार्गावरील रस्ता देखील मोठ्या प्रमाणात खराब झाला आहे. नाल्याचे पाणी रस्त्यावरून वाहत असल्यामुळे आता या रस्त्यावरून दुचाकी किंवा चारचाकी वाहनांनी प्रवास करणे धोकेदायक बनले आहे. प्रशासनाने तातडीने मदत कार्य सुरू करण्याची गरज आहे. N D T news bureau, Akkalkuwa. राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था अधिक सक्षम करण्यासाठी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठे पाऊल उचलले आहे. यावर्षी महाराष्ट्रात चौदा हजार दोनशे चौऱ्याण्णव पदांसाठी मेगा पोलीस भरती करण्यात येणार आहे, ज्यामुळे राज्यातील बेरोजगार युवकांना नोकरीची मोठी संधी मिळणार आहे. राज्यात बेरोजगार तरुणांची संख्या आणि पोलीस दलातील मनुष्यबळाची कमतरता लक्षात घेऊन महायुती सरकारने हा निर्णय घेतला आहे. या पोलीस भरतीमुळे राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील पात्र युवकांना रोजगाराची संधी मिळणार आहे. यामुळे अनेक होतकरू तरुणांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होईल आणि राज्य शासनाला प्रशिक्षित मनुष्यबळ मिळेल. तसेच राज्यातील पोलीस दल अधिक सक्षम होईल व कायदा आणि सुव्यवस्था बळकट करण्यासाठी हा निर्णय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. Bureau report, N D T news.
गोमाई नदीला आलेल्या पुराच्या तीव्रतेमुळे shahada शहरातील महत्त्वपूर्ण तिखोरा पुलावर तडे पडले आहेत. या तड्यांमुळे पुलाची स्थिरता धोक्यात आल्याने प्रशासनाने तत्काळ पूल सर्व प्रकारच्या वाहतुकीसाठी बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. यापूर्वीच पुलाच्या कमजोरीचे भान ठेवून प्रशासनाने अवजड वाहनांच्या वाहतुकीवर प्रतिबंध घातला होता. एस टी महामंडळाच्या बससेवा वगळता इतर सर्व अवजड वाहने या पुलावरून जाण्यास मनाई करण्यात आली होती. मात्र या नियमांचे उल्लंघन करत काही अवजड वाहने पुलावरून नियमितपणे जाताना दिसत होती, ज्यामुळे पुलाच्या कमजोर स्थितीचा धोका अधिक वाढला होता. गोमाई नदीला आलेल्या पुरामुळे पुलाच्या संरचनेवर अधिक दाब पडला, ज्यामुळे अखेर पुलावर तडे गेले. या तड्यांमुळे पुलाची स्थिरता पूर्णतः धोक्यात आली आहे. प्रशासनाने हा पूल सर्वच प्रकारच्या वाहतुकीसाठी तात्काळ बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. N D T न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada.